नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण मथुरच्या गोट्यावर, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे बिनजोडचा बादशाह मथुर घाटावरून आलाय मुंबईमध्येच. वडकीच्या मैदानात एक नंबरचा मानकरी रायफल सोबत पळून लंपीसारख्या एवढ्या मोठ्या आजारातून उठून एक नंबर केलाय. आणि खूप जण बोलत होती मथुर संपला, मथुर संपला, पण मथुरने दाखवून दिलं मथुर काय चीज येते. तुम्ही बघा इथे कसा नंदी म्हणजे महादेवाचा नंदी कसा बसतो तसाच बसलाय मथुर. आणि पुसेगावच्या मैदानात सुद्धा म्हणजे जी बैलगाड्याची पंढरी म्हणून ज्याला ओळखलं जातं असं पुसेगावचं मैदान, तिथे सुद्धा दोन नंबरचा मानकरी झालाय कॉकटेल सोबत पळून. बघा कसा एकदम रुबाबात बसलाय. नजर बघा नजर. आणि इथे बघा कॉकटेल, राहुल दादांची नवीन खरेदी. मुंबईमध्ये सलग दोन गुलाल झालेत. मथुरच्या पाठी कॉकटेल नक्कीच दादांचं नाव करेल. आणि दोन्ही गुलाल घरच्याच मैदानावर झाले उसाटण्यावर.
स्टार्ट.
फोटो काढे का आता तो? बघा किती शांत आहे बघा, जवळ गेलं तरी कोणाला काय करत नाही. खूप शांत नंदी आहे आणि आदत आहे आणि पळ पण एकदम चांगला आहे. मुंबईमध्ये आल्या आल्या घरच्या मैदानावर दोन गुलाल झालेत आणि नक्कीच मथुरच्या नंतर राहुलदादांचं नाव टॉपला ठेवण्याचं काम कॉकटेल करेल. आणि इथे साई बघा कसा भरवतोय भाई, फर्स्ट टाइम आलाय, घाबरतोय तो. कॉकटेल ये.
चारा पण नाही जवळ इथं.
आणि इथे बघू शकता बिनजोडचा बादशाह, अखंड महाराष्ट्राचा काळीज मथुर एक हजार एक. हेच तुम्ही बघितला भाई, मथुरची मुंबईमध्ये एंट्री झालेली आहे आणि लवकरच आता मथुर आपल्याला अड्ड्यात सुद्धा दिसेल. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.